आजची बैठक झाली त्या बैठकीत पक्षाचा एक प्रोटोकॉल होता उमेदवारी जाहीर झाल्यानंतर या ठिकाणी एका विधानसभा मतदारसंघामध्ये एकत्रित येणं आणि पक्षाच्या निवडणुकीच्या ध्येय धोरणं जे आहे ते वेगवेगळ्या पक्षाच्या वेगवेगळ्या पॉलिसीज असतात त्या संदर्भामध्ये चर्चा करणं आणि निवडणुकीचे कालची जी बैठक झाली होती अकलूजमध्ये मध्ये त्याबाबत काय चर्चा झाली आणि काय काय तुमची भूमिका आहे कालच्या बैठकीच्या बाबतीत या बैठकीमध्ये कुठलीही प्रकारची चर्चा झालेली नाही माळशिरसचे प्रतिनिधी मा, होते माळशिरसचे सर्व प्रतिनिधी होते या ठिकाणी आमदार राम सातपते सुद्धा दोन मिनिटांमध्ये आता बोलतील कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह चर्चा आणि कोणाच्याविषयी निगेटिव्ह चर्चा झालेली हवी पहिला मुद्दा बैठकीने होता सगळ्यांची आप लोकप्रतिनिधींची अपेक्षा आहे की माहितीची वज्रमुठ राहावी जे कोणी नाहीत त्यांना या ठिकाणी माहितीच्या या वज्रमुठीत सामील करण्यासाठी वेगवेगळ्या लोकांनी आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष आबा असतील किंवा आदरणीय दादा असतील की या सगळ्यांनी च हे वज्रमुखी संदर्भामध्ये चर्चा करणार आहेत भारतीय जनता पार्टा पार्टीच्या जे काय असतील मागे राहिलेले त्या संदर्भामध्ये गोरेसाहेब सगळ्यांशी चर्चा करतील आणि येणाऱ्या याच्यामध्ये शिंदेसेनेच्या अडचणी काय असतील त्यामध्ये बापू त्या ठिकाणी शहाजी बापू त्या ठिकाणी चर्चा करणार आहेत मला निवडणुकीच्या संदर्भामध्ये मी आत्ताच सांगितलं मग अशी की प्रत्येक या ज्या व्यक्ती या व्यासपीठावर होत्या त्या कुठल्याही व्यक्तींच्या जर तुम्ही कार्यकर्त्यांचं बळ जरी बघितलं तर प्रत्येक कार्यकर्ता नेता हा पन्नास हजार कार्यकर्त्यांचा असणारा नेता होता सर्व नेत्यांचे कार्यकर्त्यांची जरी या ठिकाणी मतांची गिनती झाली तरी सात आठ लाख लोकं या ठिकाणी मतदान होईल जनतेच्या नाळ असणारी लोक जनतेशी कनेक्ट असणारी सगळे लोकप्रतिनिधी विद्यमान लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते आत्ताचे सर्व आम या ठिकाणचे आमदार जनतेशी कनेक्टेड आहेत सगळे आमचे जिल्हाध्यक्ष जनतेशी कनेक्टेड आहेत भावना लो लोकांच्या माहिती आहेत आणि त्यामुळं कुठलेही दुसवे फुगवी न करता उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ताबडतोबीने एकत्र येऊन या ठिकाणी माढा मतदारसंघाचं लीड जास्तीत जास्त खेचण्याच्या दृष्टीने जास्तीत जास्त त्यांच्या मतदारसंघामधून लीड देण्याच्या दृष्टीने आज नियोजन झालेलं आहे पाटने। मोहिते पाटलांची बैठक झाली त्यानंतर पक्षाकडनं तुम्हाला काय सूचना आल्या आ, गे नाही पक्षाकडनं मला त्या संदर्भामध्ये सूचना कुठल्या आलेल्या नाही होते पण पक्षपातळी त्या विषयावर अजून काही दखल घेतली गेली नाही पक्ष ज्या विषयावर चर्चा करेल आणि पक्षाचे नेते फार समृद्ध महाराष्ट्राचं नेतृत्व जे सांभाळतात आदरणीय देवेंद्रजी या ठिकाणी निर्णय घेणे चानाक्ष असणार आहे आणि योग्य वेळेस योग्य निर्णय घेणाऱ्यासारखे असणार आहे गोष्टी आपल्या सर्वांना परिचित देण्यासाठी त्या ठिकाणी योग्य निर्णय घेतील आणि पक्षा अंतर्गत एक पक्ष हा शेवटी घर असतो घराच्या अंतर्गत असणारा कल आणि काही वाद असतात पक्षा ते पक्षातले वरिष्ठ नेहमी वडील मंडळी एकत्र येऊन संपवतात त्याच पद्धतीने माढा मतदारसंघामधले जे काही छोटे मोठे अडचणी असतील ते पक्षामधील सगळे वडीलधारी मंडळी एकत्र येतील आणि ते, ते संपवतील ज्या ठिकाणी माहितीचे तिन्ही नेते ने आदरणीय शिंदेसाहेब आदरणीय देवेंद्रजी आदरणीय अजितदादा हे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या सगळ्या खचाखोचा माहिती असणारी नेते मंडळी आणि त्यांना तळागाळापासून दिल्लीपर्यंत सर्व ज्ञान असणारी हे मंडळी निश्चितपणे ते ह्या तिघांची शक्ती एकत्र येऊन या मतदारसंघामधल्या काही अडचणी वाटल्या तर त्या सक्षम असणार रामराजे अजित पवारांच्या भेटीला गेले गेली ना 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 होते त्यांना भेट घ्यायला गेले होते काही राष्ट्रवादीकडनं काय अडचणी होत्या रामराजेंच्या बाबतीत मलाही आता पत्रकार बंधूंकडून कानावर आलेलं आहे कदाचित ते महायुतीचा काम करण्याचा निर्णय लवकरात लवकर घेतील अशा संदर्भात मला एका पत्रकार बंधूचा फोन आला पण माझी त्यांची अजून व्यक्तीशी काही तशी चर्चा झालेली नाही आव्हान कसं वाटतं माढा लोकसभेचं आव्हान कसं वाटतं माढा लोकसभेमध्ये आव्हान देण्याकरता उमेदवार तरी समोर असला पाहिजे सातत्याने विरोधी पक्षाचे उमेदवार हे रोज चेंज होत आहेत आणि त्यांना उमेदवार जो उभा राहतोय तो या ठिकाणचं बळ बघतोय आणि माघारी फिरतो आहे त्यामुळं अजून तरी मला कोणाचं आव्हान दिसलेलं नाही आणि आता तुम्ही जर बघितले या ठिकाणची महाशक्ती बघितल्यानंतर समोर कोण दुर्ल्यबळ उमेदवार येईल असं मला वाटत नाही कुठला तरी डमी उमेदवारच या ठिकाणी येण्याची शक्यता आहे जो खरं ज्याला ता ताकदीचा उमेदवार आहे त्याला राजकारणामध्ये उद्या नुकसान होने वसा असे कुठलेही उमेदवार या माडा मतदारसंघामध्ये संघामध्ये फॉर्म भरला नाही कालगिरीश माजन यांनी सांगितलं की अद्याप तरी आणखी जे खास किंवा निवडणुका लागलेल्या नाही त्या आणि मोहिते पाटलांना नाराज करून आणखी चालणार नाही त्यांची ताकत आम्हाला ताकत आम्हाला हां नाराज मी भूत अध्यक्ष सुद्धा नाराजी आमला परवडत नाही तळागाळामध्ये काम केलेल्या कष्ट केलेल्या कार्यकर्त्याची नाराजीची दखल आम्ही नेते मंडळी घेत असतो आमच्या लेवलच्या नाराजीची मंडळीची दखल राज्य घेत असतो निश्चितपणे बूथ अध्यक्षाची नाराजीसुद्धा आम्हाला परवडत नाही त्यामुळे विजयदादांचे कुटुंब मोठे त्या पद्धतीने पक्ष त्याची दखल घेत